भारतातील पहिला 6.5 HP power देणारा power weeder, सोबत 50% subsidy with free home delivery. शेतकरी मित्रांनो, एवढंच नाही, पहिल्या 50 ग्राहकांना कंपनी देणार घरपोच डेमो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, agriculture with agrineer या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो की आपलं हे 6.5 HP power देणार आपलं पेट्रोल मॉडेल शेतकरी बांधवांसाठी घेऊन आलंय, तेही 50% सबसिडीमध्ये. तुम्ही बघू शकता या मशीनला 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात. शेतकरी मित्रांनो, या मशीनला 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स असा गिअर दिलेला आहे. तुम्ही बघू शकता की यामध्ये रिव्हर्स गिअर आहे, रिव्हर्स गिअर आपल्या राईट हँडमध्ये दिलेला आहे आणि हा आहे तो सेफ्टी क्लच. सेफ्टी क्लचचा उपयोग करून आपल्याला ऍक्सिडेंट प्रूफ आपण हे मशीन वापरू शकतो. यामध्ये कोणताही ऍक्सिडेंट होत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ऍडजस्टेबल हँडल बार आपल्याला दिलेला आहे. तुम्ही बघू शकता की आपल्या हाईटनुसार त्याला आपण असं ऍडजस्ट करू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यासोबत मशीन सोबत तुम्हाला मिळणार आहे 5 अटॅचमेंट. त्यामध्ये rotor, side disc, razor, cultivator आणि लेवलर अशा 5 अटॅचमेंट तुम्हाला मशीन सोबत फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, 50% सबसिडी तर देणारच, पण त्यासोबत तुम्ही बघू शकता की फ्री होम डिलिव्हरी. आणि शेतकरी मित्रांनो, पहिल्या 50 ग्राहकांना आपण घरपोच डेमो देणार आहे. तुम्ही बघू शकता की तुमच्या दारापर्यंत मशीन आल्यानंतर तुम्ही दाखवेल त्या शेतामध्ये आपल्या या मशीनचा लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या मशीनला agrineer कंपनी तुम्ही बघू शकता की आपल्या मशीनला इझी गिअर ट्रान्समिशन सिस्टीम दिली आहे. तुम्ही बघू शकता की इझी गिअर शिफ्टर सिस्टीम. तर तुम्ही बघू शकता आपलं गिअर टाकताना कोणत्याही प्रकारे एफर्टची गरज नाही, इझिली आपण गिअर शिफ्ट करू शकतो. अशा प्रकारे आपण इझी गिअर शिफ्टर सिस्टीम आपल्या मशीनला दिलेली आहे. तुम्ही बघू शकता की आपल्या मशीनविषयी मी तुम्हाला सांगतो. या मशीनला तुम्ही बघू शकता की 5 लिटरचा फ्युएल टँक दिलेला आहे. तुम्ही बघू शकता विथ सायलेन्सर आणि विथ आपण स्पंजमध्ये आपला जो एअर फिल्टर आहे तो आपण डिझाईन केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपलं 6.5 HPचं पेट्रोल इंजिन आपण दिलेलं आहे. त्यानंतर खाली आपल्या मशीनला 23 mmचा शाफ्ट आपण दिलेला आहे. तुम्ही बघू शकता क्राऊन पिनियन मध्ये आपला जो गिअरबॉक्स आहे तो मॅन्युफॅक्चरिंग केलेला आहे. आपल्या गिअरबॉक्सची कॅपॅसिटी आहे ती 1.5 लिटरची गिअरबॉक्स आहे. शेतकरी मित्रांनो, क्राऊन पिनियन मध्ये आपला जो गिअरबॉक्स आहे तो मॅन्युफॅक्चरिंग केलेला आहे. आपल्या गिअरबॉक्सची जी कॅपॅसिटी आहे ती 1.5 लिटरची गिअरबॉक्स आहे. बघू शकता की या मशीनला 1.5 लिटरचं आपलं जे गिअर ऑइल आहे, 90 नंबरचं गिअर ऑइल आपल्याला मशीनला लागतं. त्यामध्ये तुम्ही बघू शकता की आपला 1.5 लिटर कॅपॅसिटीचा आपला गिअरबॉक्स आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की या मशीनचा जो बंपर आहे तो चांगला आपण डिझाईन केला आहे. तुम्ही बघू शकता की इथं आपल्याला होल सिस्टीम दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या बंपरच्या सहाय्याने आपण काय करू शकतो, आपण जेव्हा शेतामध्ये जातो त्यामुळे इझी होल सिस्टीम दिली आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये आपला जो रोटर आहे तुम्ही हे यामध्ये आपण लॉक करू शकतो आणि ज्यावेळी शेतामध्ये जाताना आपण रोटर इथं जोडू शकतो आणि मागं आपले चाकं जोडू शकतो. त्यानंतर अशा प्रकारे आपण ही बंपरला अशी सिस्टीम दिली आहे, त्यामुळे आता हातात घेऊन जायची काही गरज नाही. त्यानंतर या मशीनला 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात. त्यामध्ये तुम्ही बघू शकता की मागे जे आपला ट्रेलर आहे, ट्रॉली सिस्टीम आपण त्याला म्हणतो, त्या मशीनला आपले जे हिज पॉईंट काढल्यानंतर इथं आपण या मशीनला ट्रॉली अटॅचमेंट आपण जोडू शकतो. तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण सिटिंग अरेंजमेंटची आपली स्टँडिंग सीट आहे ती सुद्धा आपण त्या मशीनला जोडू शकतो. त्यानंतर तुम्ही बघू शकता या मशीनला 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात. मागच्या साईडला आपण जो PTO ची अरेंजमेंट दिलेली आहे, तुम्ही बघू शकता हा PTO shaft, हा PTO shaft सुद्धा हा जो कव्हर काढल्यानंतर PTOच्या अरेंजमेंटला आपण आपला जो STP pump आहे ते अटॅचमेंट आपण जोडू शकतो. ज्यामध्ये फुल्ली बेल्ट जे अरेंजमेंट आहे त्या मशीनला आपण जोडून त्यामध्ये आपले अटॅचमेंट पूर्ण करून त्यामध्ये अटॅचमेंट जोडून आपलं जे काम आहे ते करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट याला जोडता येतात. नांगरणी, वखरणी, पेरणी यांसारखी असंख्य कामे करणारा हा सर्वोत्तम power weeder आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपले जे टोकन यंत्र सुद्धा याला रिपर अटॅचमेंट यांसारखे असंख्य अटॅचमेंट या मशीनला जोडता येतात. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांचा सच्चा साथी असं या मशीनला म्हणता येणार आहे की अशा प्रकारे हे मशीन आहे, सर्वोत्तम power weeder आपण त्याला म्हणू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपला जो ॲग्रीनीरचा power weeder आहे त्याची खासियत मी तुम्हाला सांगतो की हा सेफ्टी क्लच दिलेला आहे. आपले 74 वर्षाचे आपले जे कस्टमर आहेत ते सुद्धा हे मशीन ऑपरेट करतात, त्यामध्ये कोणताही त्यामध्ये त्यांना त्रास होत नाही. याचं कारण आहे की यामध्ये आपण सेफ्टीचा सुद्धा विचार केलेला आहे. या सेफ्टी क्लच दाबल्यानंतरच आपलं मशीन रन होतं. ज्यावेळी आपल्या हातातनं हे ज्यावेळी सुटतं असं तर लिव्हर ज्यावेळी तो सुटतो त्यावेळी आपलं मशीन जागेवर थांबतं, त्यामुळे ऍक्सिडेंट होण्याचा कोणता चान्स नाही. तुम्ही बघू शकता की चांगल्या प्रकारे आपलं मशीन रन होते आणि चांगल्या प्रकारे आपल्या शेतकऱ्यांना हे साथ देते. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की मेंटेनन्सचं काय, तर आपण जर मशीन खरेदी केलं तर मेंटेनन्स येतो. तर मेंटेनन्स आपलं पेट्रोल इंजिन आहे, मेंटेनन्स फार कमी आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की आपलं जे 3 महिने जरी मशीन सीझन वाईज जरी चालवलं, 3 महिने आपलं मशीन थांबलं तरी 3 महिन्यानंतर हे डायरेक्ट आपण चालू करायला गेलो तर हे मशीन चालू होतं. तुम्ही जर त्याचं सर्व्हिसिंग जर प्रॉपर केलं, सर्व्हिसिंग कसं करणार हा मोठा प्रश्न तुमच्यासमोर उभा राहिला असेल तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या सर्व्हिसिंगचे पूर्ण व्हिडिओ आहेत. त्या व्हिडिओद्वारे आपण जे जसं की आपल्याला गिअर ऑइल चेंज करणे, त्यामध्ये इंजिन ऑइल चेंज करणे यांसारख्या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये कसं चेंज करायचं याच्या पूर्ण ज्या गोष्टी आपण त्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. त्या व्हिडिओ तुम्ही बघू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याच्या लिंक देतो, त्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे करू शकता. जर तुम्हाला मोठा मेजर प्रॉब्लेम वाटला तर तुम्ही डायरेक्ट कंपनीला सांगू शकता, कंपनीचे एक्झिक्युटिव्ह तुम्हाला येऊन त्यामध्ये तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. तर मेजर प्रॉब्लेम असेल तर कंपनीचे लोक आपले येतात. तर हा नॉर्मल जर gear oil change, engine oil change यांसारखे प्रॉब्लेम असतील तर हे त्यासाठी आपण ह्या व्हिडिओ बनवलेले आहेत. कार्बोरेटर कसा साफ करायचा यांसारखे असंख्य व्हिडिओ आपण त्यामध्ये बनवले आहेत, ज्यामध्ये आपल्या पॉवर वीडरला सर्व्हिसिंगमध्ये काहीच प्रॉब्लेम येणार नाही. बघू शकता की अशा प्रकारे आपण पूर्ण अरेंजमेंट केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या मशीनला 20W40चं जे आपलं इंजिन ऑइल आहे ते सिंथेटिक ऑइल वापरलं तर चांगलंच आहे. 20W40 नंबरचं जे इंजिन ऑइल आहे ते आपण वापरू शकतो. गिअर ऑइल आपण 90 नंबरचं EP90, त्यामध्ये 90 नंबरचं ऑइल आपण या गिअर ऑइलसाठी वापरू शकतो. या 1.5 लिटरचा गिअरबॉक्स आहे, त्यामुळे 90 नंबरचं 1.5 लिटर ऑइल आणि 600 ml आपल्याला इंजिन ऑइल लागतंय. तर बघू शकता गिअर ऑइल आणि इंजिन ऑइलमध्ये कोणतं ऑइल वापरायचं हा प्रश्न मी तुम्हाला त्यामध्ये प्रश्नाचं उत्तर यामध्ये सांगितलं आहे. आणि ऑइलचा तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे त्यामध्ये इथं संपून जातात. त्यामुळे आता मशीनला कोणतं ऑइल लागतं, गिअर ऑइल कोणतं, इंजिन ऑइल कोणतं, यामध्ये कन्फ्यूज व्हायची काहीच बाब नाही. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा सच्चा साथी असणारा आपला सर्वोत्तम power weeder agrineer कंपनीचा हा power weeder खरेदी करायचा असेल तर स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही याविषयी माहिती घेऊ शकता. 50% सबसिडी आहे, सबसिडीची पूर्ण प्रोसेस आहे ती विचारू शकता. या मशीनची किंमत आहे 45,000, त्यामध्ये तुम्हाला हे मशीन पडणार आहे 22,500 50% सबसिडीमध्ये. तुम्ही म्हणाल की 22,500 देऊनच मशीन घेतो, तर तसं नाही. या मशीनला या कंपनीचा असा नियम आहे यामध्ये फुल पेमेंट तुम्हाला आधी करायचं आहे, त्यानंतर आपल्याला जी उर्वरित रक्कम आहे सबसिडीमध्ये नाव आल्यानंतर तुमच्या अकाउंटला जमा होते. अशा प्रकारे हे आपलं 45,000चं मशीन आपल्या 22,500 मध्ये भेटून जातं. सबसिडीची जे काय पूर्ण प्रोसेस आहे, जसं की फॉर्म भरणे, फॉर्म फिलअप करणे, फॉलोअप घेणे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं नाव आल्यानंतर तुम्हाला अलर्ट करणे, यांसारख्या ज्या गोष्टी आहेत ती कंपनी करत असते. सबसिडीचा फॉर्म जो भरायचा आहे ते डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला मी नंबर देतो, त्यावर संपर्क करून तुम्ही याची पूर्ण माहिती घेऊ शकता. त्यामध्ये सबसिडीचा तुमचा फॉर्म भरून त्यामध्ये हे मशीन खरेदी करून सबसिडीचा लाभ घेऊ शकता. अशा प्रकारे ह्या मशीन खरेदी करण्यासाठी संपर्क करा. व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्याला power weeder खरेदी करण्यासाठी आपले शेतकरी इच्छुक असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी, ऑफरसाठी आणि पॉवर विडरच्या माहितीसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.